नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर चला तर मग मी Rani pise माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तुमच्या पण शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आहेत का? तुमचा पण व्हिडिओ व्हायरल होत नाही आहेत का? तर बस अशा काही ट्रिक्स आहेत छोट्या छोट्या, त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप अजिबात करू नका. तर सगळ्यात अगोदर तर तुम्ही व्हिडिओ अपलोड करताना काही चुका करतात, त्या चुकाबद्दल मी आज थोडी सांगणार आहे. तर ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्यावेळेस व्हिडिओ अपलोड करताना आपण डायरेक्ट पब्लिक करतो, तर तसं न करता वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन अनलिस्टेड मोडला व्हिडिओ अपलोड करावा आणि नंतरनं मग व्हिडिओ अपलोड झाल्यानंतरनं तो पब्लिक पब्लिक करावा. त्याने काय होतं, त्याच्यामुळे पण व्हिडिओची ग्रोथ होत असते आणि व्हिडिओला व्ह्यूज खूप येत असतात. पण तुम्ही काय करता, तसं न करता डायरेक्ट तुम्ही पब्लिक शॉर्ट अपलोड करत असाल तर अशी चूक तुम्ही करू नका. आणि दुसरं कारण एक आहे टायमिंग. टायमिंग हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. काही नीट काहींचा टायमिंग असतो सकाळचा असतो, दुपारी, संध्याकाळी. पण तुम्ही ज्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करत आहात त्याच टायमिंग तुम्ही अपलोड केला पाहिजे. आणि रेग्युलर लेगु रेग्युलर तुम्ही व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत. एक वेळेस आपलं घरातलं एक काम कमी झालं तरी चालेल, पण जसं आपलं डेली रुटीन असतं तसंच व्हिडिओचं पण डेली रुटीन ठेवायचं. एकही दिवस व्हिडिओला हे करायचं नाही, म्हणजे एखाद्या दिवशी व्हिडिओ टाकायचा एखाद्या दिवशी टाकायचं नाही, असं अजिबात करू नका. जर तुम्ही कंटिन्यूज व्हिडिओ टाकत असाल तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकल्याने तुमचा व्हिडिओ व्हायरल होतात आणि यूट्यूबला पण कुठेतरी समजतं, म्हणजे आपण जे काय काम करत आहोत ते यूट्यूबला पण कुठेतरी समजून जातं. त्याच्यामुळे अजिबात व्हिडिओला स्किप करायचं नाही. म्हणजे तुम्ही दोन दिवसांनी टाकताल, चार दिवसांनी टाकताल असं अजिबात न करता डेली रोजचे रोज व्हिडिओ अपलोड करत चला. त्यामुळे फायदा हा होतो की आपले व्हिडिओ खूप आपल्या व्हिडिओला खूप व्ह्यूज येतात आणि जे आपले ऑडियन्स असते ते आपलं डेली काम पा डेली व्हिडिओज पाहत असतात. आणि आणि तसंही जर तुमचा चॅनलची सुरुवात असेल तर तुम्ही दहा सेकंदाच्या आतील व्हिडिओ बनवा, कारण दहा सेकंदाच्या आतमध्ये जर व्हिडिओ बनवला तर खूप व्ह्यूज येत असतात आणि व्हायरल पण होतो. आणि जास्तीत जास्त मग पंधरा सेकंदापर्यंत अपलोड केला तरी चालेल, पण पंधरा सेकंदाच्या वरती जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवत असाल तर त्याला जास्त काही व्ह्यूज येत नाही आणि तो काही जास्त म्हणजे व्हायरल होत नाही. हा माझा अनुभव आहे. मी तर आता सध्यासुद्धा मी तर आठ नऊ किंवा अगदी चार सेकंदाचा सुद्धा मी व्हिडिओ पहा बनवत असते आणि मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे की मी जितके कमी सेकंदाचे व्हिडिओज बनवले आहेत तेवढेच माझे व्हिडिओ सगळे व्हायरल गेलेले आहेत. अगदी म्हणजे दहा सेकंदाच्या आतले जे माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत तेच खूप व्हायरल गेले आहेत आणि त्यांनाच खूप व्ह्यूज आला आहे. त्याच्यामुळे हा माझा पर्सनली अनुभव आहे आणि तो तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला पण नक्कीच लक्षात येईल की खरंच पण दहा सेकंदाच्या आतल्या व्हिडिओलाच खूप व्ह्यूज येतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं ते कंटेंट. तुम्ही जर कंटेंट चेंज करत असाल, सतत वेगवेगळे मिक्सअप करत असाल तरीसुद्धा व्ह्यूज येत नाही. म्हणून सांगत आहे की एकच कंटेंट ठेवायचा. ज्या विषयावर तुम्ही व्हिडिओज बनवत आहात, कॉमेडी असेल किंवा जो कुठला तुमचा टॉपिक आहे त्याच्यावरच कंटिन्यू आपण व्हिडिओज अपलोड करत राहायचे. तसं केलं तरच व्ह्यूज पण वाढतात आणि व्हिडिओ व्हायरल होतात. त्याच्यामुळे मिक्सअप अजिबात करू नका आणि जे काही तुमचं कंटेंट आहे त्याच बेसिसवर तुम्ही व्हिडिओ बनवत चला. तर बस याच काही छोट्याशा ट्रिक होत्या ज्या काय मला माहीत होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि हो, तुम्ही ह्या ट्राय करून पहा आणि नक्कीच तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ पण व्हायरल होतील. तर बस आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी मी आशा करते. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर मग बाय.